मिरजेत वॉनलेस हॉस्पिटलच्या कर्मचाऱ्यांचे 3 वर्ष झाले पगार थकीत असल्याने कर्मचाऱ्यांचा व्यवस्थापकांच्या घरावर धडक मोर्चा. व्यवस्थापक कमिटी निष्क्रिय असल्याचा कर्मचाऱ्यांचा आरोप. मिरजेतील वॉनलेस हॉस्पिटल इथं काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचे गेल्या 3 ते 3.5 वर्ष झाला थकीत पगार दिला नसल्यानं आज सर्व कर्मचाऱ्यांनी वॉनलेस हॉस्पिटल व्यवस्थापक यांच्या घरावर धडक मोर्चा काढला होता. यावेळी कर्मचारी हे प्रसार माध्यमांशी बोलत असताना म्हणाले की गेली 3-3.5 वर्ष झाली वॉनलेस हॉस्पिटल हे बंद अवस्थेत असून आमचे थकीत पगार, PF, LIC, मयत निधी मिळाला नसल्यानं कामगार आक्रमक झाले. व्यवस्थापनानं सांगितलं की आमच्याकडे निधी उपलब्ध नसल्याने आम्ही तुम्हाला पैसे देऊ शकत नाही. पण आज तागायत 3 वर्ष झाला असून देखील व्यवस्थापन हे कामगारांचा पगार देऊ शकले नाही. तसेच बाहेरचे डॉक्टरही हॉस्पिटल बंद राहण्यासाठी आपली ताकद लावत असल्याचा देखील आरोप यावेळी कर्मचाऱ्यांनी केलाय. तर या व्यवस्थापनाला हे कामगार नको असून महापालिकेचे कामगार भाडेतत्वावर पाहिजे असल्याचा देखील आरोप यावेळी केला. पगार मिळत नसल्यानं जवळपास 17 कामगारांचा ताण वाढून मृत्यू झालाय, तरी देखील व्यवस्थापनाला जाग येत नाही. त्यामुळे आज हा धडक मोर्चा काढलाय. लवकरात लवकर आमचा हक्क अधिकार मिळत नाही तोपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही. येत्या काळात आंदोलनाची तीव्रता वाढवून ठिय्या आंदोलन करू. तसेच जिथं अधिकारी दिसतील तिथं त्या अधिकाऱ्यांना घेराव घालण्याचा इशारा यावेळी कर्मचाऱ्यांनी दिलाय. जोपर्यंत आमचा पगार आणि आमचे अधिकार मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहणार असल्याची माहिती कर्मचाऱ्यांनी दिली आहे. तर कर्मचाऱ्यांनी धडक मोर्चा काढल्यानंतर व्यवस्थापक यांच्याशी त्यांनी संवाद साधलाय.
आज गेली 3.5 वर्ष झालं वॉनलेस हॉस्पिटल बंद स्वरूपात या आणि कामगारांचे पगार थकीत करून व्यवस्थापनाचा जो मानस आहे आज तो दिसत आहे. कारण गेले 3-3.5 वर्ष आमच्याकडे पैसे नाहीत असं सांगण्यात येत होतं आणि जोपर्यंत पैशाची उपलब्धता होत नाही तोपर्यंत आम्ही काय तुम्हाला पैसे देत नाही. परंतु आत्ता दारात येऊन पैसे उभारले असताना देखील या व्यवस्थापनाला, हॉस्पिटलला कामगारांना जे काही पगार द्यायचे आहेत ते ते घेऊन देण्याचं पण इच्छा होत नाही आहे. कारण जी काय डॉक्टर लॉबी जी बाहेरची आहे ती त्यांना हे हॉस्पिटल चालू करण्यास न होण्यासाठी सर्वतोपरी ताकद लावत आहे, वित्तपुरवठा देत आहे, बाकीचा जो काही सपोर्ट आहे तो देत आहे आणि त्या अनुषंगानं इथलं व्यवस्थापन काम करत आहे. दुसरी गोष्ट, हे व्यवस्थापनाचा मानस असा आहे की इथला जो कामगार आहे तो मेला पाहिजे आहे आणि महापालिकेचे काही लोक इथं आणून कामाला कामाला देण्याला महिन्याच्या 35,000 रुपये या भाडेतत्वावर, म्हणजे याच्यातनं स्पष्ट त्यांचा मेसेज आम्हाला आलेला आहे. त्यामुळं आता हे आंदोलन आम्ही चालू केलेलं आहे की आमचा जो काय कामगार आहे तो मेला पाहिजे आणि हिनी भाडं या संस्थेचं, या जमिनीचं खाल्लं पाहिजे, हा मानस त्यांचा आम्हाला दिसून आलेला आहे. त्या अनुषंगानं आम्ही हे हत्यार जे काही आंदोलनाचं आहे, धडक मोर्चाचं आहे, हे असंच चालू राहणार जोपर्यंत आमचा हक्क अधिकार मिळत नाही. आता जरी आम्ही धडक मोर्चा काढला, इथनं पुढे ठिय्या आंदोलन करणार आणि घर आणि जिथं गाड्या दिसतील, जिथं अधिकारी दिसतील तिथं आम्ही घेराव घालणार त्यांना आणि त्याच्याबद्दल जाब विचारला जाणार. त्यासाठी आम्हाला कुठल्याही पायरीला गेलं तर, कारण पगार आमचा अधिकार आहे. गेले 3.5 वर्ष आमचे 17 ते 18 कामगार वारलेले आहेत आणि बरेच कामगार नैराश्यात गेलेले आहेत की या पगाराच्या विमोचनामुळे. आणि जर ह्या पाषाण हृदयी व्यवस्थापनाला, संचालकाला खरोखर पाजर फुटत नसेल तर अतिशय दुर्दैवी असं आम्ही आहे. आणि ह्यासाठी आम्ही जे काय आज धडक मोर्चा काढलेला आहे, पूर्ण परवानगीनं काढलेला होता, परंतु काही अंशतः आम्हाला तो मिळाला आणि जमावबंदीमुळे आम्हाला थोडंसं त्यांनी हे घातले, नियम घातलेले आहेत. तरी देखील आम्ही काय गप बसणार नाही. आम्ही ठिय्या आंदोलन करणार. जे जे काही आम्हाला बाबासाहेबांनी जे मूलभूत हक्कासाठी लढण्यासाठी हत्यार दिलेलं आहे त्या सर्व, आणि आमच्या संपर्कामध्ये बाहेरचे भरपूर युनियन्स आहेत, बाहेरचे सर्व जनता आमच्यासोबत आहे. म्हणून मी आज या तुमच्या माध्यमातून व्यवस्थापनाला इशारा देतोय, तात्काळ निर्णय घ्या आणि आमचे जे 3.5 वर्षाचे काम जे काही पगार आहेत ते तात्काळ द्या, अन्यथा सर्व कामगार इतका त्रस्त आहे, इतका रोषामध्ये आहे की तुम्हाला त्याचं सामोरे करता येणार नाही. म्हणून तुम्ही इथून लपून काम करायला लागलाय आणि लपून तुमचा मानस साध्य करण्याचा प्रयत्न करायला आहे. मी या इथून मी तुम्हाला परत एक वॉर्निंग देतो, व्यवस्थापनानं खरोखर स्वच्छ मनाने येऊन ते कारभार करावा आणि कामगारांचे पगार तात्काळ द्यावेत. तुम्ही जर बाहेरच्या लोकांना च्या सांगण्यावरून हॉस्पिटल बंद ठेवावा लागलेला आहे, इथला कामगार मारत असाल तर आम्ही ते होऊ देणार नाही आणि आम्ही वेळ पडली तर आम्ही कायद्याचं उल्लंघन देखील करू, परंतु आमचा हक्क अधिकार सोडणार नाही. काय वाटेल ते होऊ दे.